lagnantar hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की nandiniने एवढ्या विश्वासाने दीपकला घरी घेऊन आलेली असते, पण दीपक मात्र तिचा विश्वासघात करतो. nandiniने एवढा जीव तोडून दीपकला सगळं सत्य सगळ्यांसमोर आणायला कन्व्हिन्स केलेलं असतं, पण ती दीपकवर केलेली केसही मागे घेतलेली असते तिने. आणि दीपकही तोपर्यंत तिच्या होला हो म्हणतो, हा मी करेल तोपर्यंत. मग जोपर्यंत त्याच्यावरती nandini केस मागे घेत नाही तोपर्यंत दीपकला खरं बोलावे यासाठी nandini खूप सारे प्रयत्न करते. पण म्हणतात ना, कुत्र्याची शेपूट वाकड ते वाकडच. तो घरी येऊन वसू आत्याची बाजू घेतो आणि nandiniच्याच विरोधात बोलतो की nandiniला पार्थसोबत लग्न करायचं नव्हतं, nandini तिच्या मर्जीने लग्नातून पळून गेली, आमचं एकमेकांवर खूप जास्त प्रेम होतं, आम्हाला लग्न पण करायचं होतं, पण तिच्या घरचे या लग्नासाठी तयार नव्हते, ती स्वतःहून लग्नातून पळून माझ्याकडे आली. आता सगळे आरोप माझ्यावर लावतीये की मी हिला किडनॅप केले, असं खोटंसुद्धा बोलायला इथे घेऊन आली. हे ऐकून nandiniला खूप मोठा धक्का बसतो. पण आता मात्र nandini तिची बाजू पटवून देण्याचा प्रयत्न करते, पण वसुंधरा तिला काहीही बोलू देत नाही. हे kavyaला काही सहन होत नाही आणि ती खूप रागात बोलते की माझ्या nandiniताईवर संशय घेतला तर माझ्यासारखी वाईट कोणीच नाही आहे आणि तुम्हाला जर पुरावा असेल ना तर मी देते पुरावा, असं म्हणत ती सगळ्यांसमोर सँडीला घेऊन येते. हा सँडी तोच आहे जो ज्या दीपकला त्यावेळेस त्याने मदत केलेली असते, तो त्याच्यासोबत असतो, त्याचा साथीदार असतो. आता तो घरच्यांना सगळं सत्य सांगतो. मालिकांच्या असेच लेटेस्ट अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.